लग्न म्हणजे प्रत्येक क्षण मुला-मुलींसाठी खूप खास असतो. लग्नानंतर दोघांच्याही आयुष्यात एक नवी सुरुवात होते. लग्नानंतर एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी कपल जातात ते रोमॅन्टिक ट्रिप हनीमूनला. उत्तर प्रदेशमधील असंच एक कपल जे हनीमूनसाठी गोव्याला गेलं, पण त्यानंतर असं काही घडलं की नवरी जोरजोरात रडू लागली आणि रडता रडता बेशुद्ध सुद्धा झाली. नेमकं काय घडलं पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. उत्तर प्रदेशच्या चाकेरी येथील अहिरवनमधील ही घटना. इथं राहणारा 32 वर्षाचा आकाश एका खाजगी कंपनीत कामाला होता. त्याचा मोठा भाऊ, ज्याचं नाव अतुल आहे, तो ऑस्ट्रेलियात काम करतो. आई वडिलांच्या निधनानंतर कुटुंबात दोनच भाऊ आहेत. आकाशचं लग्न लखनौमध्ये राहणाऱ्या सोनालीशी झालं. 9 डिसेंबर रोजी त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर दोघंही गोव्याला हनीमूनला गेले. शुक्रवारी रात्री उशिरा दोघंही गोव्याहून कानपूरला परतले. गोव्याहून परत येताच आकाश त्याच्या पत्नीला तिच्या आई-वडिलांच्या घरी सोडून स्वतःच्या घरी परत आला. तेव्हा तो घरी एकटाच होता. शनिवारी दुपारी त्याचा एक मित्र त्याला भेटायला त्याच्या घरी आला, तेव्हा त्याला आकाश बेडवर पडलेला दिसला. हे पाहून त्याचा मित्र खूप घाबरला. आरडाओरडा करत तो रूममधून बाहेर पळून गेला. यानंतर पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी सर्वांना माहिती दिली आणि काशीरामला रुग्णालयात नेलं, पण आकाशचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आकाशच्या मृत्यूमुळे सासरच्या मंडळीसह कुटुंबात खळबळ उडाली होती. नवी नवरी जोरजोरात रडू लागली. माझ्या मेहंदीचा रंग उडण्यापूर्वीच माझं लग्न उद्ध्वस्त झालं, असं ती म्हणाली. रडता रडता ती बेशुद्ध झाली. लग्नाच्या 12 दिवसानंतरच कपलचा संसार उद्ध्वस्त झाला. पत्नीला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडल्यानंतर तो घरी एकटाच होता. मृत्यू कसा झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. या घटनेची माहिती मिळताच चाकेरी पोलीस ठाण्याचे पोलीस आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी पोहोचले. चौकशीनंतरही मृत्यूचं कारण समजू शकलं नाही. यानंतर पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. या प्रकरणी अधिक माहिती देताना DCP पूर्व श्रवणकुमार सिंह म्हणाले, प्राथमिक तपासात मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्यानं किंवा अन्य आजारामुळे झाल्याचं दिसतंय, परंतु घटनास्थळाच्या तपासणीत काहीही संशयास्पद आढळलं नाही.